अनुसूचित जाती जमाती अत्याचाराची प्रलंबित जलद जलदगतीने निर्गत करा जिल्हाधिकारी अमोल येडगे जिल्हा दक्षता व नियंत्रण समितीच्या बैठकीत सूचना अनुसूचित जाती अनुसूचित जमाती अत्याचाराबाबतची प्रलंबित जलद जलदगतीने निर्गत करा अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या अनुसूचित जाती अनुसूचित जमाती आणि अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद व सुधारित अधिनियम दोन हजार पंधरा व सुधारित नियम हजार सोळा अंतर्गत जिल्हा दक्षता व नियंत्रण समितीची बैठक जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली शाहूजी सभागृहात संपन्न झाले यावेळी पोलीस तपासावरील प्रलंबित प्रकरणे कागदपत्र अभावी प्रलंबित प्रकरणे तसेच अर्थसहाय्य मंजुरीसाठी सादर झालेली केलेली प्रकरणे विहित मुदतीत मार्गी लावण्याच्या सूचना त्यांनी दिल्या कोणतेही प्रकरण निलं प्रलंबित राहणार नाही याची दक्षता घेण्याचे निर्देश त्यांनी दिले यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार सहाय्यक आयुक्त समाजकल्याण सचिन साळे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख पोलीस निरीक्षक श्रीमती किरदत्त यांच्यासह शासकीय व अशासकीय सदस्य उपस्थित होते पोलीस तपासावरील प्रलंबित पंधरा प्रकरणांवर बैठकीत चर्चा करण्यात आली माननीय न्यायालयात अनुसूचित जाती पाचशे सदतीस गुन्ह्यांची प्रकरणे व अनुसूचित जमातीमधील पाच गुन्ह्यांची प्रकरणे प्रलंबित आहेत सध्या कागदपत्रांना अभावी एकूण बारा प्रकरणे अर्थसह्य देण्यास प्रलंबित आहेत मागील महिन्यातील एकूण नऊ प्रकरणांमध्ये अर्थसहाय्य देण्यात आले नव्याने चार प्रकरणे दाखल असून त्यामध्ये चार पीडित आहेत याचा तपास सुरू करण्यात आला असल्याची माहिती समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त सचिन साळे यांनी दिली पोलिस ऑफ इंडिया न्यूज मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे